वंचित बहुजन आघाडीची अद्याप महाविकास आघाडीसोबत पूर्ण युती झालेली नाही, त्यामुळे इतर पक्षांच्या बैठकीला किंवा कार्यक्रमाला बोलावत असतील तरी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहू नये असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी केलं आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाही आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. कार्यकर्त्यांनी हे पाळावं अशी त्यांना नम्र विनंती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.